काय हे <स्थ> तो काय अडचण करू एक बर व्यवस्थित साहेब शिखर बँकेचा जो घोटाळा झाला होता त्या प्रकरणी अजित पवारांना पोलिसांनी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे अशा पद्धतीने एवढा आरोप झाल्यानंतर सुद्धा त्यांना दुसऱ्यांदा क्लोजर रिपोर्ट याच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी जे अजिबात भ्रष्टाचार खपून घेतला जाणार नाही किंवा जनतेचा देशाचा पैसा लुटणाऱ्यांना सोडणार नाही त्यांना तुरुंगातच टाकू आणि शिखर बँक सिंचन बँक घोटाळा हा नरेंद्र मोदींनी चवाड्यावर आणला त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष खास करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्याच्यावर आधी भाष्य करावं आणि अशा प्रकारे क्लोजर रिपोर्ट फक्त बी जे पीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेल्यावरच का उपलब्ध होतात मित्रांच्या नशिबी असे क्लोजर रिपोर्ट का नाहीत याच्यावरती महाराष्ट्रात चिंतना आणि मंथन करावं लागेल अशा प्रकारचे क्लोजर रिपोर्ट हा या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे आणि तो सत्ताधारी भारतीय जनता पक्ष करतो झारखंड झारखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या घराच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे एकूणच ईडीकडनं अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा कधी काळ ही भीती वाटत होती मग त्यांनी भाजप बरोबर सनधान बांधलं आणि आता त्यांना शांत झोप लागते हेमंत सोरेन यांनी भाजप बरोबर बांधण्यास नकार दिला अत्यंत स्वाभिमानाने बेडरपणे ते परिस्थितीला सामोरे जात आहेत पण एका राज्याच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याच्या संदर्भात अशी कारवाई करणं बरं का हे कितपत योग्य आहे त्यांची चौकशी करू शकता दुसरीकडे त्यांची त्यांची तुम्ही चौकशी करू शकता त्यांच्यावरती काही आरोप असतील तर आरोपपत्र टाकू शकता इतर अनेक मार्ग आहेत कायदेशीर पण एका सुडानं कारवाई करणं ते फक्त आपल्या विरोधामध्ये आहेत म्हणून ती या देशाच्या लोकशाहीची दुर्दशा आहे दुसरीकडे केजरीवाल यांना देखील पाचवी नोटीस ईडीनं बसवली येईल ना आणखीन ये काही भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात ज्यांची वेगळी भूमिका आहे अशा सगळ्यांना नोटिसा येतील अटका केल्या जातील तुरुंगात टाकलं जाईल फक्त भ्रष्टाचार करून जे भारतीय जनता पक्षामध्ये जात आहेत त्यांना मोकळं सोडलं जाईल आपण राहुल कांदा यांच्यावरती के आरोप केले कोण राहुल की त्यांनी आरोप सिद्ध करावं नाही तर राजकारणात राजीनामा द्यावा हो कोण राहुल राजकारणावरती राज आम्हाला आव्हान मी ओळखत नाही प्रकाश प्रकाश आंबेडकर आंबेडकर अजून आम्हाला अधिकृत पत्र आलेलं नाहीये आणि त्यामुळे आघाडीत आमचा समावेश आहे असं आम्ही सध्या तरी समजत नाही दोन तारखेच्या बैठकीला माननीय प्रकाश आंबेडकर उपस्थित राहत आहेत असं त्यांनी कळवलेलं आहे महाराष्ट्रात जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे निर्णय घेण्याचा अधिकार काँग्रेसकडून नाना पटोले बाळासाहेब थोरात अशोकराव चव्हाण असे प्रमुख नेते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय शरद पवार या सगळ्यांनी त्यांना अधिकृतपणे त्यांच्या सांगण्यावरून महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे त्या संदर्भातलं एक रुसर पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे त्यानंतर आमचं आणि त्यांची चर्चा झाली आणि दोन तारखेला आम्ही सकाळी एकत्र बैठकीला बसतो आहोत ठाकरेंच्या आमदारांना निधीला देण्याच्या सूचना दिल्या आरोप अजय चौधरी यांनी केला खरं आहे ते खरं आहे महाराष्ट्राची तिजोरीची लूट आधी खोक्यांच्या रुपयानं झाली आता निधीच्या रूपानं होत आहे